नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि दहिसर RTOनं रेकॉर्ड ब्रेक हा मीटर कॅलिब्रेशनचा घोटाळा केलेला आहे आणि आमची सरळ सरळ मागणी आहे की कार्यालय प्रमुखाची जबाबदारी आहे. आपल्या कार्यालयात जो घोटाळा होतोय, विना टेस्टच्या मीटरच्या पावत्या मारल्या जातात आणि ह्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करा. ही कार्यालय प्रमुखाची जबाबदारी आहे, म्हणजे RTO अधिकाऱ्याची जबाबदारी आहे, पण RTO अधिकारी काही त्याच्यावर करत नाही. आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे सरळ सरळ साधी सोपी मागणी आहे, जेवढ्या मीटरच्या टेस्ट झालेल्या आहेत त्यांच्या टेस्ट पुन्हा घ्या आणि ऑनलाईनला ह्या टेस्ट घ्या. मॅन्युअल रजिस्टर ही तिथं बाहेर झोपड्यातसुद्धा असतात आणि इथं गुंडा लोक आहेत, गुंडांच्या करवी 300 रुपये घेतले जातात आणि ह्या पावत्या मारलेल्या आहेत. तर ह्या दहिसर RTOमधल्या सर्व रिक्षांच्या जेवढ्या टेस्ट झालेल्या आहेत त्यांच्या पुन्हा तात्काळ टेस्ट घ्या आणि ह्या दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई करा आणि त्याला जबाबदारी ही कार्यालय प्रमुखाची आहे, म्हणजे RTO अधिकाऱ्याची आहे. आपल्या कार्यालयात काय घडतं या हे त्या अधिकाऱ्यालाच माहिती नसेल तर जबाबदारी त्याचीच आहे. नुसतं कॅबिनमध्ये यायचं आणि बसायचं आणि जायचं हा धंदा RTOवाल्यांचा झालेला आहे आणि लाच घ्यायची खाली, एक गट्टा पैसे घ्यायचे, 300 रुपये देऊन जेवढ्या गाड्या पासिंग झालेल्या आहेत त्यांचं पुन्हा रिकॅलिब्रेशन टेस्ट रस्त्यावरती पुन्हा घ्या आणि जेवढ्या पावत्या त्या रिजेक्ट करा आणि ज्या RTOवाल्यांनी दलालांनी पैसे घेतलेले आहेत मीटरवाल्यांनी त्यांच्यावरती कारवाई करा. शिवाय ज्या मीटरवाल्यांच्या दुकानाचे लायसन्स संपलेले आहेत, ज्यांनी ह्या पावत्या मारलेल्या आहेत, अशी दुकानं त्यांची सील करा, तरच हे काम व्यवस्थित होईल. आणि बोरिवली RTOमध्ये हा सर्वात मोठा घोटाळा झालेला आहे. सगळ्या पावत्या यांनी तशा मारलेल्या आहेत, 2-2 हजार सुद्धा पावत्या एका दिवशी मारलेल्या आहेत. अशा काल तर रात्री 8 वाजेपर्यंत अधिकारी पावत्या मारत होते, एका एका दलाला 30-35 पावत्या असायच्या आणि धनाना मारलेल्या आहेत त्यांनी 28 तारखेला सुद्धा पावत्या. या दुसऱ्या महिन्यात जे सगळे अधिकारी टेस्टिंगसाठी होते त्यांची निलंबनाची कारवाई ही तात्काळ झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्याकडे आमची जाहीर मागणी आहे. हा व्हिडिओ प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यांनी शेअर करा की जेणेकरून कळून द्या, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद.